नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, महत्त्वाची माहिती अशी आहे की कापूस सोयाबीनचं जे अनुदान आपल्या खात्यावरती येणार आहे त्यासाठी E-KYC करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. तर ही E-KYC तुम्ही कुठून करू शकता, कशी करू शकता, तुम्ही स्वतः करू शकता की तुम्हाला CSC सेंटरला जाऊन करावं लागेल किंवा अजून काय ऑप्शन्स आहे, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. किंवा E-KYC तुम्हाला जर स्वतःला करायची असेल तर तुम्ही कशी करू शकता ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. बघा, सोयाबीन आणि कापूस अनुदानासाठी E-KYC बंधनकारक करण्यात आलेली आहे. अनुदानासाठी पात्र 16 लाख शेतकऱ्यांपैकी 68 लाख शेतकऱ्यांनी आधार E-KYC केली आहे. मात्र 21,38,000 शेतकरी अद्यापही E-KYC केलेली नाही. ज्या शेतकऱ्यांची E-KYC करणे बाकी आहे अशा शेतकऱ्यांची यादी प्रत्येक गावात प्रदर्शित करण्यात आलेली आहे. E-KYC केल्याशिवाय अनुदान मिळणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी तातडीने E-KYC करावी असे आवाहन कृषी विभागाने केले आहे. यापैकी 2.30 लाख शेतकऱ्यांनी दिनांक 25/9/24 अखेर E-KYC पूर्ण केलेले आहे. तर उर्वरित 19 लाख शेतकऱ्यांसाठी विभागाने वेबसाईट लॉन्च केलेली आहे, एक पोर्टल लॉन्च केलेलं आहे. मित्रांनो, त्या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला ओपन करून तुम्ही डिरेक्टली तुमची E-KYC पूर्ण करू शकता. तर ती कशी पूर्ण करायची आपण थोडक्यात बघणार आहोत. बघा, E-KYC कशी करायची. ज्या शेतकऱ्यांची E-KYC करणे बाकी आहे अशा शेतकऱ्यांची यादी प्रत्येक गावात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सदरच्या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा. कृषी सहाय्यक त्यांच्या लॉग इनमधून उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदाराच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावरून येणाऱ्या OTPच्या माध्यमातून E-KYC पूर्ण करता येते. तसेच शेतकरी स्वतःसुद्धा या पोर्टलवर जाऊन OTPच्या माध्यमातून किंवा बायोमॅट्रिकच्या माध्यमातून सेवा सुविधा केंद्रात CSC जाऊन सुद्धा E-KYC पूर्ण करू शकता. शेतकऱ्यांनी या संकेतस्थळावर जावे, या पोर्टलच्या मुख्य पानावर डिस्बर्समेंट स्टेटस येथे क्लिक करावे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय मित्रांनो, ज्या वेबसाईटवरती आपण गेलेलो आहोत त्या ठिकाणी तुम्हाला डिस्बर्समेंट स्टेटस दिसतंय, या ठिकाणी आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक त्या ठिकाणी टाकायचा आहे. जसं मी या ठिकाणी माझा आधार क्रमांक टाकतोय. आधार क्रमांक टाकल्यानंतर मोबाईलवर प्राप्त OTP वापरून किंवा सुविधा केंद्रातील CSC biometric मशीनच्या माध्यमातून ते E-KYC पूर्ण करू शकतात. तुम्ही जर मोबाईलवर करत असाल मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन टाकायचे OTP म्हणून, तर तुमच्या मोबाईलवरती OTP येईल. गेट आधार OTP यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती आधार OTP येईल. ठीक आहे, आधार OTP आल्यानंतर तो OTP त्या ठिकाणी टाकला की सबमिट करायचं आहे. सबमिट झाल्यानंतर तुमचं E-KYC पूर्ण होईल. परंतु मित्रांनो, सध्या तांत्रिक कारणामुळे आधार OTP सध्या बंद आहे, ती होत नाहीये.
काही तांत्रिक कारणास्तव ती होत नाहीये. ठीक आहे, तर तुम्ही बायोमेट्रिकद्वारे किंवा काही वेळानंतर किंवा काही काळानंतर ही OTPद्वारे सुद्धा ही E-KYC तुम्ही पूर्ण करू शकता. तर जसं मी आधी सांगितलं मित्रांनो की प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये यादी लावण्यात आलेली आहे. तर यादीत नाव असलेल्या शेतकऱ्यांनी तातडीने E-KYC पूर्ण करावी. ज्या शेतकऱ्यांची E-KYC करणे बाकी आहे अशा शेतकऱ्यांची यादी प्रत्येक गावात प्रदर्शित करण्यात आलेली आहे. सदरच्या शेतकऱ्यांनी संबंधित कृषी सहाय्यकाशी संपर्क साधावा, असं विनयकुमार आवटे, कृषी संचालक, कृषी आयुक्तालय पुणे यांनी आवाहन केलेलं आहे. तुम्ही जर या सर्व गोष्टी तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या गावातील जे कृषी सहाय्यक आहे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडून सुद्धा तुमचं E-KYC पूर्ण करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशीच माहिती तुम्हाला सर्वप्रथम बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.